हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात. मी रिंकू. आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात यापासून होते की मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की आई ganpati ला गावाला जायच्या आधी तिला दरचा दरची शाळा बघायची आहे. बाहेरून जशी बघितले म्हणजे लांबून बघितले, कारण त्यावेळेस त्याला सुट्टी होती दोन महिन्याची, त्यावेळेसच आई भारतातून इथं आली होती व्हिजिटला. आता त्याची विजा पण संपण्याचा वेळ येतोय. त्याच्यानंतर काल ठरवलं होतं पण थोडं मागं पुढं झालं, मग कॅन्सल केलं. तर आज सचिननं सांगूनच ठेवले, ते पण म्हणाले की काकीना जाण्याआधी बाबूजी शाळा बघू दे म्हणून, <laughs> कुठे शिकतो काय म्हणून, तर जायचं आहे. प्लस दुसरं काय आहे, आठवत नाही लवकर लवकर, काल राहून गेलं. मग आज जातोय, सचिन आधीच सांगून ठेवलंय आणि कालच मेसेज आला. मला वाटतं पॅ म्हणजे पॅरेंट्स लोक लवकर जातात मुलांना आणायला, मग टीचर लोकांना डिस्टर्ब होतं, कारण त्यांचा एक वीस ते एक सत्तावीस पर्यंत स्कूल असतो. तर कोणी कोणी आधीच जातो, म्हणजे सव्वा एकला किंवा एकला एक पाचला, तर मग दुसरी मुलं त्याच्यामुळं इकडे तिकडे लक्ष जातं. तर कालच टीचरने मेसेज केला की अजिबात वरती यायचं नाही. असे पण सचिन लेटच जातात, दोन वाजेपर्यंत घरी येतात, पण ठीक आहे. आणि आज इडलीला मी कालच ठेवलेला, कारण दर्शला इडली पाहिजे होती. त्याला फक्त सकाळी मी चार दिल्या बनवून, जास्त तेवढं काही खात नाही, नाहीतर मग टाकाटाक होते. हां, चार पीस तो अगदी नक्की खाणार, त्याचा काही इश्यू नाही आहे त्याचा. त्याला थोडे वाटाण्याची भाजी दिली सुकी एकदम, त्याला नाणे म्हणजे त्याला नाणे भरपूर आवडतात, तर तीच दिली. आता आमची बारी आहे. सचिन सकाळी काय तसं खात नाही खास, त्यांना बिस्किट वगैरे दिली किंवा खारी तरच ते खातात, नाहीतर मग असं काही परफेक्ट असा नाश्ता काहीच करणार नाही, त्यांना जमतच नाही. मेन म्हणजे पीठ पण मस्त आलेलं वरती, मी सकाळी दाखवायला विसरली, एकदम मस्तच, म्हणजे जास्त चालू होतं चांगलं वरतीच आलेलं. हा, आणि मी कुकरलाच लावून ठेवला होता <laughs> त्याच्यामुळे काही टेन्शनच नव्हता.
आणि आज इडलीचा बेत, त्याचबरोबर बगीचा रस्सा आहे, बग्यांचा बेल्ट फिशचा आज रस्सा आहे. कॉम्बिनेशन तुम्हाला थोडं वेगळं वाटत असेल पण खायला खूप छान लागतं खरं सांगायचं झालं तर. तर हे झालं भरून. आणि माझ्याकडं काय बोलतात सहा सहा साच्यांचं आहे, प्रत्येकात चार चार बसतात, म्हणजे पटापट होऊन जातात. दोन साचे लावले तरी सोळा के सोळा, सोळा दोन बत्तीस पटकन होऊन जातात, म्हणजे बस होतात दोन भांडी लावली की. एवढं तर नाही खात पण आई वगैरे त्याच्यामुळं पाहिजे. थंडीचं वगैरे तुम्ही जर कुकरला लावलात ना तर सगळ्यात बेस्ट आहे, पटकन बनवायचं आणि कुकरला टाकायचं. ही काल कापून मस्तपैकी ठेवलेली होती, सचिननेच कापली, फ्रीजला टाकून ठेवली होती. म्हणजे आज आम्हाला आयत्यावरती कोयता घालायचा आहे, <laughs> ही म्हण आहे, आयत्यावरती कोयता म्हणजे जो काही केलेला असेल फक्त त्याच्यावरती आपला हात फिरवायचा बस, म्हणजे ते आपलं सांगायला मोकळं. तर फक्त याच बनवायचं आहे. वाटण पण काल भरपूर बनवलेलं आहे, त्याच्यामुळे काय आज टेन्शनच नाही आहे बस. तर आज हे आहे जेवणाला, आणि इडली आणि बघ्यांचा रस्सा, बेल्टचा रस्सा आणि भात आहे जोडीला. थोडंसं कांदा वगैरे कापून सलाड वगैरे काहीतरी दुपारचं दह्याला बस, दही दही. त्याच्यामुळे आज पण काही जास्त काही धावपळ नाही घरी, पटापट बनवायचं आहे आणि एक वाजेपर्यंत निघून तयार राहून आईला शाळा पण दाखवून आणायची आहे. मग असं विसरून जायला होतं कधी कधी. आता जास्त दिवस नाही राहिले, आई एक महिना इकडं होती, ते पण सुट्टीला आम्ही एक आठवडा इकडे तिकडे muscat ला गेलेलो. त्याच्यानंतर सचिनना फक्त एक दिवसाचीच सुट्टी असते. शुक्रवारी इकडे मुस्लिम कंट्री आहे, त्याच्यामुळे इकडे त्यांचा जुम्माचा दिवस असतो, तो इथं सुट्टी असते. शुक्रवार शनिवार सगळ्यांना शनिवार असते ना, पण शुक्रवारी कंपल्सरी सगळ्यांना सुट्टी असते, छोट्या मोठ्या सगळ्या कामगारांना इथं सुट्टी असते. तर आता निदायची शाळा पण चालू नव्हती, आता चालू झाले. तर चला आता त्याचा पण डान्सचे प्रोग्राम सुरू होणार आहेत पुढल्या, म्हणजे आता प्रॅक्टिस सेशन सगळं चालू होते. तेच गाणं कुठलं घ्यायचं, काय फोक डान्स आहे, इंडियन डान्स आहे, वेस्टर्न डान्स आहे, कंटेम्पररी आहे, बऱ्याच कॅटेगरी, त्याच्यामध्ये पण रूल रेग्युलेशन सगळं लागलेलं आहे. पण दर्शला फोक डान्समध्ये घेतोय, अजून मी सबमिट नाही केलं आहे, सगळं भरून ठेवलं आहे, मग फक्त सबमिट करायचं बाकी आहे ऑनलाईन. बघतोय आम्ही काय करायचं काय, कारण इथून आम्हाला चाळीस किलोमीटर बहलाला बहला म्हणून आहे तिथं जायचं आहे. रोज अपडाऊन करणं तेवढं शक्य नाही होणार कामातून असणं, पण प्रयत्न करतोय.
आई आणि मी आज गणेश फरसाण खायला बसली. आई तूच आणलेला ना पाकीट? एक माझ्याकडे मी आणलेला फेब्रुवारीला होता, तो संपला. आता हा हा मी कशासाठी आणलेला, मिसळसाठी आणलेला खास. हम्म एकदा गेले कधीतरी बनवतो अशी. इथं तू असा फरसाण नाही भेटत ना, तो गोड बीड ते काजू बदाम तो नाही बरोबर वाटत. मग हा आणि शाळेत जायचं आहे आपल्याला, दरच्या ते नेणार आहेत आपल्याला. एकला बोलले निघून तुम्ही तयार राहा तर मग जाऊ आपण. मी बोलले ठीक आहे. आज काय जास्त काय नाही, इडली बनवायची आणि बघे फुगट टाकले मी पाण्यात. हो होय, भात पण आहे आपला, मग काय टेन्शन नाही. तो आज रे शनिवारी ते बोलले मी घेऊन जाईल. हां, आईने विरल पण निघालीत. फक्त मी त्याची वाट बघतोय. आईला साडी नेसून अगोदरच ठेवायला सांगितलेली, बोली मग टेन्शन नको, कारण ते बोलले बारा वाजेपर्यंत येईल. आता विर दरच्या शाळेचा थोडा हे चाललाय अभ्यास, उद्या ॲक्टिव्हिटी आहे शाळेमध्ये गणिताची आणि विज्ञानाची, तर ते तर सगळं साहित्य काढून ठेवलेलं, उद्या सांगते तुम्हाला. तर आम्ही आज भर उन्हातून निघालोय. <laughs> ही इथे निझवामध्ये मस्जिद आहे, मोठी आहे, लांबूनच दिसते जेव्हा muscat वरून येते वेळी, वरती रात्रीची लाईट चमकते. तर इथला एक खासियत आहे निजवाचं, लांबूनच दिसते एकदम. तर ही बहला रोडला आहे. थोडा लेट झाला होता आज जाण्यासाठी, तर निघालो. दुपारी ऊन पण खूपच होता आणि खुश होती कारण नातवाचं तिला शाळा बघायची होती. आणि ह्या रोडला दुपारच्या गाड्या खूप असतात, कारण मुलांना शाळेत आणायला सगळे पॅरेंट्स जात असतात, तर त्यामुळे खूपच गर्दी असते. आणि प्लस त्याच्यात भरीला भर म्हणजे ट्रक पण असतात, मोठे मोठे कंटेनर. आता इथे पेट्रोल पंपच्या तिथून मग आतमध्ये शिरलो, ह्या कच्च्या रोडने आतमध्ये जायला म्हणजे शॉर्टकटनी, पण नंतर येते वेळी दुसऱ्या रोडने जायला लागतो, एक्झिट घ्यावा लागतो प ब्रिजवरून. तर हा समोर दिसते त्याची शाळा. आम्हाला लेट झालं होतं त्याच्यामुळं खूप गर्दी होती पार्किंगसाठी पण, आणि मुलांचा सगळीकडे गोंधळच गोंधळ चालला होता <laughs> कारण त्याच वेळेस सगळीजणं न्यायला एकसोबतच मग आली होती. आणि आदल्या दिवशी मॅसेज पण आलेला की पहिली दुसरीच्या मुलांच्या आईवडिलांनी लवकर यायचं नाही, म्हणजे एक सत्तावीस या एक पंचवीस शिवाय आतमध्ये यायचं नाही असं असतं. आणि जी मोठी मोठी मुलं आहेत ना त्यांचे पॅरेंट्स बाहेरच गाडीमध्ये राहतात, ती गाडीची जागा त्यांची फिक्स असते, म्हणजे बाबा एवढ्या एवढ्या जागेत असेल तू ये म्हणून, तर ती येतात. पण छोट्या मुलांना दर्श अजून लहान आहे, बॅगेचा वजा पण एवढा असतो की त्याच्यानं झेपवत नाही, मग सचिनच वरती आणायला जातात. तर हुशार झाली तशी कोणाला पण बाहेर पाठवत नाही, की ते असतात उभे त्यांच्या शाळेचे जे कर्मचारी असतात ते. तर ह्या गाड्या बघा, मी आता ह्या साईडला दाखवते, आणखीन त्या साईडला पण भरपूर तिन्ही साईडनी आणायला आहे त्याच्यामुळं. पण आता दर्श इकडे पहिल्या माळ्यावरती आहे जवळ, त्याच्यामुळे इथून शॉर्टकटने जातो आणि फ्रंटचा त्या साईडनी आहे, जे हमेशा तुम्ही लास्ट टाइम दर्शच्या शाळेत जाते वेळी बघितलं असाल. आणि गर्दी एवढी होती की नंतर मग व्हिडिओ काढायला जमलंच नाही. तर दर्शला पिक केली आणि निघालो. शाळा तर तशा आतून थोडीफार मागे मी दाखवले, पण आज लेट झालं होतं आणि मुलांची पण फार गोंधळागोंधळ होता सगळा. हे बघा गाड्या म्हणजे बाहेर काढायला पण जागा नाही, अशा गाड्या आहेत लावलेल्या. आणि अर्धी लोकं तर गेली, कारण U K G K L K G बाराला सुटते, त्याच्यामुळे ती मुलं लवकर जातात. ही सगळी मोठी मुलं आहेत, तर खूपच गर्दी होती. आई पण नुसती बाबा करीत होती की काय गर्दी म्हणून, खूपच गर्दी होती. तरी इथली मुलं इथं जी टेम्सामध्ये राहतात शाळेच्या अपोजिट इथे फ्लॅट्स आहेत, तर तिथे ती लोकं चालतच ये जा करतात सगळेजणं. तर घेऊन निघालो नाही बघा केवढी मोठी लाईन आहे ती घेऊन जाते वेळी. आणि शाळा पण त्याची खूपच लांब आहे, बऱ्याच जणांना ती कदाचित लांबच, कदाचित नाही खूपच लांब आहे, आम्हालाच लांब आहे. बहलावरून निचकीवरून पोरं एवढी लांब लांब येतात शाळेमध्ये.
हा सगळे आजूबाजूला म्हणजे त्यासाठीच इकडे घरं बनवलेली आहेत.
तर आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो.
स्कूल जवळ ना, स्कूल इथनं आणणार नाही.
चला उद्या भेटू नवीन ब्लॉगसोबत.
हो दर्सू, हो दर्सू, तुम्हाला आई आलेली नाही आला ना दर्सू.
कारण कसं ते तेलाचं वाटत असेल या टायमामध्ये.